South movie तुम्ही पुष्पा बघितला असेल, केजीएफ बघितला असेल. केजीएफ मध्ये रॉकीबाईची स्टाईल आणि त्यांची मास एंट्री अशी बघितली असेल आणि पुष्पामध्ये त्याची पुष्पाची स्टाईल आणि त्याची एंट्री बघितली असेल. पण हे सगळं कॉम्बिनेशन जर एका चित्रपटात बघायचं असेल तर साऊथवाल्यांनी आता एक प्रेझेंट चित्रपट केला आहे aavesham. या चित्रपटाची जास्त पब्लिसिटी झालेली नाही. मी वाट बघत होतो हिंदीमध्ये हा चित्रपट कधी डब होतोय आणि हा चित्रपट OTT वरती आला आणि मग मी बघितला आणि त्या चित्रपटामध्ये जी भूमिका Fahadh Faasil यांनी केलेली आहे त्याचा मी फॅन झालो. मग आपण या चित्रपटाचा Review करत आहोत. हिरो कोण? हिरोची भूमिका ही अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी असते, त्याला आपण म्हणतो हिरो. आणि हिरो हा बाबा 100 जरी माणसं पुढे असले तरी त्याला मारतो, त्याला आपण हिरो म्हटलो जातो. आणि विलन म्हणजे छेडछाड करणे, हा हप्ता वगैरे अशाला आपण हिरो म्हणतो. पण हा चित्रपट बघताना तुम्ही कन्फ्युज व्हाल, नेमका हिरो कोण म्हणायचं आणि विलन कोण म्हणायचं आणि इमोशनली कोणाला म्हणायचं का, किंवा या पिक्चरची स्टोरी काय आहे, हे सगळं आणि मिक्सिंग करून एकाच कॅरेक्टरमध्ये टाकलेलं आहे, ते म्हणजे Fahadh Faasil. आणि या तिन्ही कॅरेक्टर एकदम सुसज्जपणे म्हटलं तर निभवलेत Fahadh Faasilनं. फॅन व्हाल तुम्ही त्या कॅरेक्टरचं, एवढं मस्त ऍक्टिंग केलं आहे. Fahadh Faasilला आपण बघितलं होतं पुष्पाच्या लास्टच्या सीन मध्ये पोलिसाच्या कॅरेक्टरमध्ये पूर्ण टकला झालेला, तर त्यामध्ये आपण बघितलं होतं ती तेवढीच एंट्री बाबांनी एवढी गाजवली होती भारी. तर यात असा जो मांस मसाला टाकलाय भारी, अरे बापरे, 100 माणसांना मारणं एकटंच असो, विलनचे कॅरेक्टर असो, हिरोचं कॅरेक्टर असो किंवा कॉमेडी असो, नाहीतर सगळ्याची बाजू घेऊन इमोशनली तुम्हाला रडवणं असो, हे सगळे कॅरेक्टर तुम्हाला एकातच मिळतील, ते या कॅरेक्टरमध्ये मिळतील. आणि साऊथवाले असे चित्रपट करण्यासाठी असे काही जास्त बाबा 100 कोटी 150 कोटी लावत नाही, तर या चित्रपटाने फक्त 30 कोटीमध्ये 150 करोडचा गल्ला कमवलेला आहे. म्हणजे बघा, कॉन्टेंटच्या जीवावर सगळं जर बघायला गेलं तर साऊथ इंडस्ट्री चालते. म्हणजे कॉन्टेंट प्युअर पाहिजे, पब्लिक तुम्हाला रिस्पॉन्स 100% देतं. जसं आपल्या marathi चित्रपटामध्ये पण कॉन्टेंटचे बरेच चित्रपट आले पण रिस्पॉन्स मिळत नाही, त्यामुळे थोडे खाली जातात.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
चला आपण शुभेच्छा देऊया, marathi चित्रपट पण त्या लेवलला येतील. फक्त मांस मसाला जो असतोय ते कसं प्रेझेंट करायचं हे साऊथवाल्यांना कळतं. 3 मुलांची स्टोरी की बाबा 3 मुलांना रॅगिंग मध्ये जो त्रास झाला कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्यांनी बाबा एक त्याचा बदला घ्यायचा रॅगिंगचा, म्हणून एका मोठ्या गुंडांशी केलेली मैत्री आणि ती मैत्री कुठंपर्यंत जाते आणि त्या मैत्रीचा त्यांना नंतर किती त्रास व्हावा लागतो. आणि Fahadh Faasil हा असा एक गुंड आहे, नावाजलेला गुंड इतका मोठा आहे की बाबा त्याच्या जमिनीवरती एअरपोर्ट उभा आहे बँगलोरचा, असं या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलं. म्हणजे एवढा मोठा गुंड, पण या गुंडाला कोणी दोस्तच नाहीत, एकही दोस्त नसलेला हा गुंड आहे. गुंडांची सगळी अशी आर्मी आहे पण मन मोकळं करावं असा एकही मित्र नाही, असं ते कॅरेक्टर आहे. त्यामध्ये त्या इमोशनली तितकंच आहे आणि डेंजरही तितकंच आहे.
एका मिनिटात तुम्हाला हा चित्रपट इमोशनल करतो आणि दुसऱ्याच मिनिटाला तुम्हाला हसायलाही भाग पाडतो. अशी कॉमेडी या चित्रपटामध्ये मस्त घेतली आहे. कॉमिक टायमिंग आणि त्याचं प्रेझेंटेशन इतकं मस्त केलेलं आहे की तुम्हाला खळखळून हसवतो सुद्धा आणि डोळे भरून रडवतो सुद्धा, असा हा चित्रपट आहे. युट्यूब शॉर्टवर व इंस्टावर तुम्ही गाजलेली रील, हो का, ही रील बघितली असेल तर ही रील ही त्याच चित्रपटातली आहे. नंतर त्या तीन मुलांना कळतं की बाबा हा गुंड कशामुळे झालेला आहे, आपल्या नजीकच्या नातेवाईकाला याने मारलेला आहे आणि आपल्या किचन रूम मध्ये दफन करून ठेवलेलं आहे. मग या मित्रांना भीती वाटते की बाबा आता यापासून लांब तरी जायचं कसं, कारण आपण एक रिलेशन मेंटेन केलंय त्याचा आपण जवळचा फ्रेंड बनलेला आहोत, त्यामुळे ती भीती वाटते. मग त्या भीतीतून सोल्युशन काय निघतं आणि ते सोल्युशन काढण्यासाठी त्या गुंडाला अनेक तेच विचार करायला भाग पाडतात की बाबा माझं या दुनियामध्ये कोण नाही आणि मी पहिल्यापासून एकटाच आहे आणि अकेलाच आहे, हे भाग पाडतंय. हा इमोशनल स्टोरी अगदी टच करून जाते मनाला. आणि मला भारी या चित्रपटात हेच वाटलं की तुम्ही फर्स्ट पासून लास्ट पर्यंत कोणाला हिरो म्हणावं आणि कोणाला विलन म्हणावं, कोणाला कॉमेडियन म्हणावं आणि कोणाला इमोशनली म्हणावं, हा पिक्चर कसा घ्यावा ही गुत्ती तुम्हाला लास्ट पर्यंत सुचत नाही आणि लास्टच्या एंडला तुम्ही फहाद फासिलचं फॅन होऊन जाता. असा हा चित्रपटाने काही जादू केले आहे. डायरेक्टरनं चुटकीमध्ये असे मस्त प्रेझेंटेशन केले आहे आणि चुटकीमध्ये तुमच्या मेंदूशी तो डायरेक्टर खेळलेला आहे असं यामध्ये जाणवून येतं. मला तर हा चित्रपट लय भारी वाटला. अमेझॉन प्राईम वरती हा चित्रपट OTT release झालेला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता. युट्यूब वरती हा चित्रपट येईल. तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही जर हा चित्रपट बघितला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ह्यात हिरो कोण वाटला आणि विलन कोण वाटला आणि फहाद फासिलची ऍक्टिंग कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन चित्रपटाचे Review अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या marathi चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.